तर मंडळी नमस्कार, मी Dnyneshwar Daud तुमचं पिक पाणी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सर्व शेतकरी बांधवांचं सहर्ष स्वागत करतो. बांधवांनो, आजचा जो विषय आहे अतिशय महत्त्वाचा आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. बंधूंनो, विषय असा आहे की पहिलं म्हणजे आपल्या गुलाबी बोंडअळींचा वाढणारा प्रादुर्भाव आणि त्याच्यासाठी केल्या जाणाऱ्या उपाययोजना, त्यानंतर तुमचं होणारं पातेगळ आणि त्यासाठी केल्या जाणाऱ्या उपाययोजना, आणि त्यानंतर म्हणजे तुमच्या कापूस पिकामध्ये जे काही बोंडं लागलेले आहेत, ज्या काही कैऱ्या लागलेल्या आहेत त्यांची साईज वाढवणं म्हणजे टपोरी बोंड. अर्थात हे तीन महत्त्वाचे मुद्दे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. तर मंडळी, पहिलं जे महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे आपल्या कापूस पिकामध्ये रस शोषण करणारे किडी यांचा यांच्या नियंत्रणासाठी आपण कोणत्या प्रकारचं कीटकनाशक फवारलं पाहिजे ते खऱ्या अर्थाने आपण या ठिकाणी बघू. तर त्या ठिकाणी तुम्ही फवारत असताना तुम्ही सिजंटा कंपनीचं जे काही एक तारा आहे, हे एक तारा तुम्ही त्या ठिकाणी आणून त्याची फवारणी तुम्ही काढू शकता. पाच ते आठ ग्रॅमपर्यंत याचा प्रति पंधरा लिटरच्या पंपासाठी डोस आहे. अत्यंत चांगल्या प्रकारचं प्रभावशाली ही कीटकनाशक आहे. जर तुम्हाला जर हे नाही मिळालं तर तुम्ही त्या ठिकाणी सिजंटा कंपनीचंच पेगासस आहे, अत्यंत चांगल्या प्रकारचं आहे आणि प्रभावशाली आहे. सर्व शेतकरी याचा वापर करतात, नेहमी करत असतात. त्यामुळे याचा वापर करत असताना जे काही पाऊच मिळतं ते एक पाऊच तुम्ही एका टाकीसाठी वापरू शकता. जर तुमच्या कपाशीवरती कमी जर रोगांचा प्रादुर्भाव असेल, रस शोषण करणारे किडींचा, तर त्या ठिकाणी तुम्ही एका पाऊचमध्ये दोनसुद्धा टाक्या करू शकतात. तर मंडळी, डायफेन्थ्रॉन असणारा यामध्ये घटक आहे पन्नास टक्क्यातला, अत्यंत चांगल्या प्रकारचं हे पेगासस आहे. आणि पेगासस कदाचित तुम्हाला जर नाही मिळालं तर पेगासस ऐवजी तुम्ही जो काही पोलो आहे हे पोलोसुद्धा तुम्ही वापरू शकता. पोलोंचं प्रमाणसुद्धा पंचवीस ग्रॅम आहे आणि चांगल्या प्रकारचं हे पोलो आहे. जवळपास चौथी पाचवी फवारणी ही मिनिमम शेतकऱ्यांची आहे. त्यामुळे चौथ्या पाचव्या फवारणीमध्ये बरेचसे शेतकरी बांधव पोलोचा सुद्धा बऱ्याच प्रमाणामध्ये वापर करताना आपल्याला दिसत असतात. यामध्ये सुद्धा डायफेन्थ्रॉन हाच घटक आहे, हे सुद्धा सिजंटा कंपनीचं आहे, दोन्हीही एकच आहे. परंतु हे जर दोन्ही जर तुम्हाला त्या ठिकाणी नाही मिळाले तर तिसरं जे आहे मग बांधवांनो ते म्हणजे बेस्ट ॲग्रो कंपनीचं रॉनफेन. यामध्ये तीन प्रकारचे घटक आपल्याला पाहायला मिळतात, ते म्हणजे डायफेन्थ्रॉन, पायरिफ्रोक्झिपेन आणि डायनाटोफिरॉन हे तीन महत्त्वाचे घटक आहे. यामध्ये पांढरी माशी, मावा, थ्रिप्स, तुडतुडा हे सर्व त्या ठिकाणी कंट्रोलमध्ये येणार आहे. त्यामुळे हे सुद्धा चांगलं आहे. डोस याचा पंचवीस ते तीस मिलीपर्यंतचा आहे पंधरा लिटर पंपासाठी. अत्यंत चांगल्या प्रकारचं हे कीटकनाशक आहे. तर मंडळी, हे झालं आपल्या कीटकनाशकासंदर्भामध्ये. यापैकी कोणतंही जरी तुम्ही एक आणलं तरी मात्र तुम्हाला फरक त्या ठिकाणी पडणार आहे, यामध्ये शंका नाही. तर आता जे आहे की चांगल्या प्रकारचं बुरशीनाशक, यासोबत आपल्याला बुरशीनाशकसुद्धा फवारणं अत्यंत अत्यंत गरजेचं आहे. म्हणून बुरशीनाशक तुम्ही कोणतं फवारलं पाहिजे? सुरुवातीला जर तुम्ही बी एस एफ कंपनीचं जर प्रॅक्झर फवारलं असेल तर आता प्रॅक्झर फवारण्याची आवश्यकता नाही. तुम्ही जर त्या ठिकाणी बायर कंपनीचा नेटिव्ह जर फवारला असेल तर आता तुम्ही त्या ठिकाणी नेटिव्ह किंवा मग प्रॅक्झर हे फवारण्याची गरज नाही. आणि त्यावेळेस का सांगितलं होतं किंवा त्यावेळेस लोकांनी का फवारलं तर त्यावेळेस मात्र पाऊस जास्त प्रमाणात होता, रोज त्या ठिकाणी पाऊस पडायचा आणि पाऊस पडल्यामुळं त्या ठिकाणी बुरशींचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी होत होता आणि त्यामुळेच त्या ठिकाणी महागडं जे काही प्रॅक्झर आहे किंवा मग नेटिव्ह आहे ते त्या ठिकाणी फवारण्याचा सल्ला आपण शेतकरी बांधवांना दिला होता. तर आता मात्र हे फवारण्याची गरज नाही, कारण आता ऊन पडतंय, रोज सूर्यदर्शन होतंय, त्यामुळे आता जे काही प्रकाश संश्लेषण ही जी क्रिया आहे आपल्या कापूस पिकामध्ये तर ती जोमानं त्या ठिकाणी होताना आपल्याला दिसते. त्यामुळे या ठिकाणी तुम्ही साधं जरी त्या ठिकाणी एखादं बुरशीनाशक आणलं तरी मात्र तुमचं काम होईल. तर तुम्ही कोणत्या प्रकारचं बुरशीनाशक आणायला पाहिजे तर यू पी एल कंपनीचं जे काही साप आहे हे साप तुम्ही आणू शकता. कम दामामध्ये जास्त प्रकारचा फायदा असं याच्याबद्दल बोललं जातं. तर याचं प्रमाण वापरत असताना तुम्ही पंधरा लिटरच्या पंपासाठी पंचवीस ग्रॅम एवढं प्रमाण तुम्हाला घ्यायचं आहे, जास्त वापरण्याची आवश्यकता नाही. हे यू पी एल कंपनीचं आणू शकता. त्या व्यतिरिक्त तुम्ही क्रिस्टल कंपनीचं जे काही बावीस टीन आहे हे बावीस टीनसुद्धा तुम्ही आणलं तरी मात्र बावीस टीनसुद्धा तुम्हाला फरक पडणारच आहे. हे सुद्धा चांगल्या प्रकारचं आहे. बावीस टीनचा वापर करत असताना तुम्ही पंचवीस ते तीस ग्रॅम एवढा वापर तुम्ही या बावीस टीनचा करायचा आहे. जर तुम्हाला ते जर नाही मिळालं तर तुम्ही अँट्राकॉल घेऊ शकता बायर कंपनीचं. हे अँट्राकॉलसुद्धा खूप चांगलं आहे, बरेचसे शेतकरी याचा वापर करत असतात. तुम्हीही त्या ठिकाणी जर वापर केला तरी मात्र काही तुम्हाला फरक म्हणजे फरक शंभर टक्के पडणार आहे, त्याबद्दल काही अडचण नाही. म्हणून तुम्ही अँट्राकॉलसुद्धा वापरू शकता. याचं जे प्रमाण आहे ते पंचवीस ते तीस ग्रॅम एवढं आहे. त्यानंतर या व्यतिरिक्त तुम्हाला जर हे जरी नाही मिळालं, तुम्हाला अँट्राकॉल मिळालं नाही, तुम्हाला साप मिळालं नाही, तुम्हाला त्या ठिकाणी बावीस टीन मिळालं नाही, तर मग तुम्ही त्या ठि त्या ठिकाणी जे काही अजून दुसरं एखादं बाजारपेठेमध्ये म्हणजे रोको आहे, हे रोकोसुद्धा तुम्ही त्या ठिकाणी वापरू शकतात. हे सुद्धा चांगल्यातलं चांगलं बुरशीनाशक आहे, याचासुद्धा वापर तुम्ही तुमच्या कापूस पिकामध्ये बुरशीजन्य रोगासाठी करू शकतात. तर मंडळी हे झालं तुमची बुरशीनाशकासंदर्भात. आता पातेगळसाठी जे आहे तुमचं पातेगळ व्हायला नाही पाहिजे, झालं नाही पाहिजे, यासाठी तुम्ही वीस टक्क्यातलं कोणत्याही प्रकारचं कोणत्याही कंपनीचं बोरान आणून त्याचा फवारा तुम्ही तुमच्या कापूस पिकामध्ये करू शकता, जेणेकरून तुमचं जे काही पातेगळ आहे ते पातेगळ तुमचं त्या ठिकाणी थांबणार आहे. आता पातेगळही झालं, पातेगळही थांबलं, त्यानंतर बुरशीही हटली, त्यानंतर तुमचा थ्रिप्स मावा तुडतुडे हेही संपुष्टात. याचा अर्थ काय की तुमच्या कापूस पिकाला कैऱ्या लागलेल्या आहेत, तुमच्या कापूस पिकाला आता बोंड लागलेले आहेत आणि त्या बोंडांची साईज ही छोटी छोटी न राहता त्यांची साईज ही वाढली पाहिजे. तुमचे जे बोंड आहे ते बोंड टपोरे झाले पाहिजे. यासाठी तुम्ही काय उपाययोजना करायला पाहिजे तर नामांकित कंपनीचं जे काही विद्राव्य खत आहे झिरो बावन्न चौतीस, हे झिरो बावन्न चौतीस हे खत आणून तुम्ही त्या पंधरा लिटरच्या पंपासाठी सत्तर ते पंच्याहत्तर ग्रॅम एवढा वापर तुम्ही त्या ठिकाणी करायचा आहे. तर मंडळी हे झालं तुमच्या कैरीच्या साईजमध्ये. आता साईज वाढवायची वाढवायची त्यानंतर त्याला वजनदार बनवायचं. आता वजन आणण्यासाठी काय करायचं, तर वजन वेटेज येण्यासाठी नंतरच्या व्हिडिओमध्ये नेमकं काय वापरायचं ते मी तुम्हाला सांगेल. आजचा हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये आजचीच माहिती आपण बघणार आहोत. तर मंडळी, यानंतर आता ही जी कपाशी आहे, आता ही कपाशी बघू शकता तुम्ही, हा माझा प्लॉट नाही आहे तर हा दुसऱ्याचा प्लॉट आहे. मुद्दाम या कपाशीमध्ये मी यासाठी आलो कारण यांची हाईट खूप आहे या ठिकाणी. कोणतंही जर तुम्ही जर झाड जर बघितलं तरी मात्र हे झाड या ठिकाणी आपल्याला खूप डोक्याच्या वर गेलेले दिसतात. त्यामुळे याची जर हाईट जर वाढतच जर गेली तर मग याला कैऱ्या जास्त प्रमाणात लागणार नाही, फळधारणा जास्त प्रमाणात होणार नाही, किंवा म्हणजे पात्यांचं जे काही अंतर आहे ते अंतर जास्त वाढलेलं चार आठ बोटांचं आम्हाला दिसेल. म्हणून जर आम्ही याला याची हाईट जर थांबवली आणि याला जर आम्ही हाईट जी प्रमाणात जर ठेवू शकलो तर निश्चितपणे आमचे जे काही फळधारणा आहे, ज्या काही पात्या आहे ज्या जास्त लागतील आणि शेजारी शेजारी लागतील, म्हणजे चार चार बोटावरती लागतील. मग यासाठी तुम्ही काय करायला पाहिजे, तर तुम्ही कल्टर कल्टरचा वापर करायला पाहिजे. प्रति पंधरा लिटरच्या पंपासाठी पाच एम एल एवढं तुम्ही जरी वापरलं तरी मात्र तुमचं अतिरिक्त होणारी जी वाढ आहे ती त्या ठिकाणी थांबणार आहे. तुम्हाला जर कल्टर नाही मिळालं तर तुम्ही त्या ठिकाणी चमत्कार वापरू शकतात. हे सुद्धा चांगल्या प्रकारचं आहे, यांनासुद्धा तुमची अतिरिक्त होणारी जी वाढ आहे ती थांबणार आहे. पंचवीस एम एल याचा डोस आहे. तुम्हाला चमत्कार नाही मिळाला किंवा मग आता कल्टर नाही मिळालं, मग आता काय करायचं, तर मग तुम्ही त्या ठिकाणी लिओसिनसुद्धा फवारू शकतात. लिओसिनचं प्रमाण आहे पंचवीस एम एल एवढं. तर मंडळी, हे झालं तुमचं सर्व झालं. आता तुमची कैरी ही परिपक्व झाली, तुमची हाईटही थांबली, तुम्हाला घुंगरासारखा मालही त्या ठिकाणी लागला, परंतु हे सर्व आमच्या पदरात शंभर टक्के पडेल का याची शाश्वती मात्र आम्हाला नाही. का नाही, तर सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे गुलाबी बोंडअळी. या गुलाबी बोंडअळींचा वाढणारा प्रादुर्भाव हे सर्वात शेवटी घेण्याचं कारण फक्त एवढंच आहे, कारण या गुलाबी बोंडअळीबद्दल मला तुम्हाला काही खास गोष्टी या ठिकाणी सांगायच्या आहे. तर त्या कोणत्या, की मंडळी मी सुरुवातीला सांगितलं होतं की गुलाबी बोंडअळींचा प्रादुर्भाव हा पोळ्याच्या अमावस्याला होत असतो, मध्यरात्री होत असतो, परंतु याच्यानंतर मात्र प्रत्येकच रात्र ही या गुलाबी बोंडअळींसाठी पोषक आहे, त्यामुळे ते रोज त्या ठिकाणी अंडी घालतात. त्यामुळे याच्या याचा प्रभाव कमी करण्यासाठी, याचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी आपल्याला चांगल्यातलं चांगल्या प्रकारचं कीटकनाशक, अळीनाशक आणून फवारणंसुद्धा अत्यंत गरजेचं आहे. आता तुम्हाला सांगतो की वेगवेगळ्या प्रकारचं तंत्रज्ञान त्या ठिकाणी आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये. कोणाचं चांडक मेथड आहे, कोणी दादा लाड पद्धतीनं लागवड करतं, कोणी त्या ठिकाणी अमृत पॅटर्न आहे, तीन बाय एकची लागवड असेल किंवा मग चार बाय एकची लागवड असेल, फार तर मग अमृत पॅटर्नमध्ये पाच बाय एकसुद्धा लागवड त्या ठिकाणी ते करत असतात, बांबू न बांधतात त्या ठिकाणी आपल्या पळाटी वगैरे कपाशीच्या झाडाला. हे जरी वेगवेगळं असलं, आता यांच्या बोंडांची संख्या ते सांगतात की आम्हाला या ठिकाणी दोनशे अडीचशे कैऱ्या लागल्या पाहिजे, कोणी म्हणतं आम्हाला चाळीस लागली पाहिजे, कोणी म्हणतं आम्हाला सत्तर लागली पाहिजे. याचं प्रमाण जरी वेगवेगळं असलं कैऱ्या धारण करण्याचं, परंतु कोणाचंही जरी वेगवेगळं प्रमाण वेगवेगळ्या प्रमाणात जरी असलं तरी मात्र प्रत्येकच कपाशीवरती ही बोंडअळी येणार आहे. बोंडअळी अशी नाही म्हणणार की गेल्या वर्षी मी दादा लाड दादा लाडकडे गेले होते, आता मात्र मी त्यांच्याकडे नाही जाणार, आता मी कोणाकडे जाईल, तर आता मी अमृत पॅटर्नवाल्याकडे जाईल. तर असं होणारच नाही. ही गुलाबी बोंडअळी प्रत्येकाकडे जाणार आहे, प्रत्येकाकडे शिरकाव करणारच आहे. आणि एकदा काही ना जर शिरकाव जर केला तर तुमचं उत्पादन शंभर टक्के घटण्याची दाट शक्यता राहते. आणि म्हणून यासाठी तुम्ही काय करायला पाहिजे तर गुलाबी बोंडअळीचं नियंत्रण हे तुम्ही त्या ठिकाणी करणं अत्यंत गरजेचं आहे. आमच्या झाडाला जर पंचवीस तीस कैऱ्या जर लागल्या किंवा मग पन्नास साठ लागल्या, त्यापैकी मिनिमम जरी म्हणलं तर आमच्या त्या ठिकाणी तीस कैऱ्या जरी खराब जर झाल्या तर आमच्या पदरात पडेल तरी काय, हा महत्त्वाचा प्रश्न त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून चांगल्यातल्या चांगल्या प्रकारचं अळीनाशक आणून त्याची फवारणी काढणं अत्यंत गरजेचे आहे. आता कोणत्या प्रकारचं अळीनाशक आपण फवारलं पाहिजे तर त्या ठिकाणी काही बऱ्याच शेतकऱ्यांनी सुपर प्रोपेक्स नागार्जुन कंपनीचं याचा फवारा काढला, काहींनी ॲम्प्लिगो फवारलं. तर ज्यांनी ज्यांनी हे ॲम्प्लिगो फवारलं असेल, कोणी सुपर प्रोपेक्स फवारलं असेल, तर आता नेमकं कशाची फवारणी केली पाहिजे गुलाबी बोंडअळीसाठी? तर तुम्हाला मी सांगतो की त्या ठिकाणी कार्टेवा कंपनीचे जे काही डेलिगेट आहे या डेलिगेटचा सुद्धा तुम्ही आताच्या स्टेजला वापर करू शकतात. प्रमाण त्याचं आहे पंधरा एम एल पंधरा लिटरच्या पंपासाठी. अत्यंत प्रभावशाली यामध्ये ब रस करणारे रस शोषण करणारी जी कीड आहे ती कीडसुद्धा त्या ठिकाणी नियंत्रणामध्ये येणार आहे. आणि दुसरं जे आहे ते म्हणजे सुमोटोमो कंपनीचं डेनिटॉल हे सुद्धा एकदम चांगल्या प्रकारचं प्रभावशाली अळीनाशक आहे तुमच्या गुलाबी बोंडअळीसाठी. याला जर तुम्ही जर फवारलं तर पाठीमागे बऱ्याचशा शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की बाबा पाठीमागे याच्या ज्या काही गुलाबी बोंडाळी त्या तडफडून त्या ठिकाणी मरतात, एवढं प्रभावशाली हे अळीनाशक आहे. डेलिगेट जर आणलं तर ते तुम्हाला महाग पडेल, परंतु डेनिटॉल मात्र स्वस्तही आहे आणि मस्तसुद्धा आहे. त्यामुळे डेनिटॉलचा सुद्धा तुम्ही तुमच्या कापूस पिकामध्ये वापर करू शकतात. तर मंडळी एकंदरीतच तुम्हाला मी की अळीनाशकाबद्दल बोललो, कीटकनाशकाबद्दल बोललो, तुम्हाला त्या ठिकाणी मी बुरशीनाशकाबद्दल बोललो, विद्राव्य खताबद्दल सांगितलं, कल्टर चमत्कार किंवा मग लिओसिन या संदर्भातही तुम्हाला मी सांगितलं. तर अळीनाशकापैकी एक, बुरशीनाशकापैकी एक, त्यानंतर कीटकनाशकापैकी एक, त्यानंतर त्यामध्ये विद्राव्य खत आणि कल्टर किंवा मग या तिन्ही संजीवापैकी एक संजीव संजीवक आणून तुम्हाला लवकरात लवकर उद्या किंवा परवाच ही फवारणी काढायची आहे, जेणेकरून तुमचा कापूस पिकामध्ये जो काही रोगांचा प्रादुर्भाव आहे, गुलाबी बोंडअळींचा प्रादुर्भाव आहे, पातेगळणं असेल किंवा मग अनेक रोग असतील तर यांचा यांचा त्या ठिकाणी प्रतिबंध होणार आहे, याच्यावर तुम्ही नियंत्रण मिळवू शकाल. तर निश्चितपणे मंडळी तुम्हाला ही माहिती कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये लिहा. जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर इतर शेतकऱ्यांच्या ग्रुपवरही हा हा व्हिडिओ तुम्ही त्या ठिकाणी शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा फायदा होईल. आणि तुम्ही जर अजूनही आपलं हे पिक पाणी यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया करून हे पिक पाणी यूट्यूब चॅनल सर्व शेतकरी बांधवांनी सबस्क्राईब करून घ्या, त्याला ऑल करा, जेणेकरून नवीन नवीन माहिती तुम्हाला मिळत राहील. तर मंडळी नंतरच्या व्हिडिओमध्ये परत एका नवीन माहितीसह भेटू. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.